आज तुम्हाला आमच्या घराच्या जवळचं माळरान दाखवते, चला जाऊया. हिरव्या गालिच्यातून जाणारी पाऊलवाट ही आपली जणू वाटच पाहत आहे. हे आमचं गाव आहे इथे, आणि इथे आम्ही घर बांधलेलं आहे. हे असं माळरान आहे, निसर्ग अगदी हिरवगार, पावसाळ्यात मस्त वाटतं. मी इथे तासन तास इथं बसलेली असते, छान वाटतं एकदम. ते बघा आता पावसाचा आवाज येते, मस्तपैकी पावसाची सर आलेली आहे, छान वाटेल एकदम. निसर्ग असं एवढं छान वाटतं ना की मस्त एकदम. निसर्गामध्ये राहून एकदम मोकळं मोकळं वाटतं एकदम. शरीराला चांगली ऊर्जा पण मिळते. पाऊस आला, पाऊस. <laughs> वाव, किती छान, मस्त. वा वा, बघा पाऊस आला. तुम्हाला किती मस्त, मला तर एकदम छान वाटते, तुम्हाला पण छान वाटेल. माळरान एकदम हिरवगार होत एकदम. खूप मस्त सर आले पावसाचे. वा, खूप सर आले. <laughs> इतकं छान वाटते. तासन तास पावसामध्ये भिजायला खूप मस्त वाटतं एकदम, छान गार एकदम. ही आहे आपल्या कोकणाची संस्कृती. हे तुम्हाला दाखवते झाड. ह्या झाडाखाली मी अगदी तासन तास अभ्यास करत बसायचे. खूप छान वाटतं एकदम. एवढं विशाल आहे ते झाड, आंब्याचं आहे, पण मस्त सावली, उन्हाळ्यामध्ये भरपूर सावली देते. तासन तास इथं बसायचे मी अभ्यासाला. चला आपण जाऊया त्या झाडाखाली.
हे बघा, एक आंब्याचं विशाल झाड आहे. आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण तिथे खूप खूप झाडी वाढलेली आहे आणि तिच्यातनं जायचं म्हणजे फार धोकादायक आहे, कारण हे सरपटणारे प्राणी असतात, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण. मी तुम्हाला इथूनच दाखवते हे झाड आंब्याचं, खूप मोठं आहे अगदी. पावसाची सर बघा ह्या डोंगरातून कशी येते, किती मस्त आवाज येतोय पावसाचा, अगदी सळसळ सळसळ, एकदम छान. मोठी चालत आहे. हा पाऊस आहे ना, तो उद्या माझी लावणी आहे शेतातली, त्या लावणीसाठी हा पाऊस खूप महत्वाचा आहे. आणि असाच पडत राहिला ना तर लावणी करायला खूप मजा येते. उद्या आपण लावणी करायला जाऊ. कुठे बघाल तिकडे अगदी हिरवंगार आहे सगळं रान, मस्त माळरान आहे. हा इथं समोर आहे ना तो बिरवाडीचा किल्ला आहे, भवानी किल्ला. तर भवानीचं देऊळ आहे आणि वरती हा किल्ला आहे.
हे सगळं माळरान आहे. लहानपणी आम्ही इकडे विटीदांडू, लगोरी, आट्यापाट्या असं खेळ खेळायला यायचो. आता ती खेळ सगळा लुप्तच झालेला आहे, कोणच खेळत नाही. इथं आल्यानंतर, हे बसल्यानंतर अगदी लहानपणीच्या सगळ्या बालपणीच्या आठवणी जाग्या होतात. तासन तास बसते, किती छान वाटतं एकदम. बसूनच राहावं अगदी शांत. इथं बसल्यानंतर मनाला एकदम शांती मिळते अगदी. इथं बसल्यानंतर बालपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात आणि असं वाटतं आपला निसर्ग आपल्याशी हितगुज करत आहे असं वाटतं. छान, मनाला छान वाटतं एकदम. तासनतास बसावं असं वाटतं. असं हे निसर्ग आहे. सूर्याची किरण बघा आहे ना, आता सूर्याची किरण आली, छान वाटतं एकदम. हिरवगार माळरान, छान वाटतं, मनाला समाधान वाटतं असं बघितल्यानंतर. इथूनच पुढे गेल्यानंतर आपली गावदेवी आहे. ते आपल्याला आता पावसाळ्यात जाऊ शकणार नाही आपण, पण आपण एक दिवस असं त्या निसर्गरम्यामध्ये जाऊन येऊ. त्या देवळामध्ये खूप छान वाटतं तिथे. खळखळ म्हणजे झुळझुळ पाणी वाहतं, 12ही महिने तिथं पाणी असतं. आपण एक दिवस तिथे पण जाऊ, तुम्हाला ते देऊळ पण दाखवेल.